ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीला आज orange alert जारी करण्यात आलाय. तर कोकण किनारपट्टीवर आज रात्री 8:30 वाजेपर्यंत 4 ते 4.2 मीटरपर्यंतच्या उंच लाटा उसळतील असा इशारा भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्रानं दिलाय. रत्नागिरीतील समुद्र किनाऱ्यावरून आमच्या प्रतिनिधींनी आढावा घेतलाय, बघूया.
कोकणात विशेषतः ratnagiri जिल्ह्यामध्ये पावसानं विश्रांती घेतली आहे, पण समुद्र मात्र खवळलेला आहे. एकंदरीत किनारपट्टी भागामध्ये सध्या उंचच उंच लाटा आपल्याला उसळताना दिसून येत आहेत. जर आता आपण समुद्रातलं चित्र पाहिलं, साधारणपणे सध्याच्या घडीला किनारपट्टी भागामध्ये किंवा समुद्र कशा पद्धतीने खवळलेला आहे याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. आणि समुद्रातली ही परिस्थिती पाहता, वातावरण पाहता मच्छीमारांनी समुद्रामध्ये जाऊ नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे. एकंदरीत स्वाभाविकपणे अगदी जुलै महिन्यापर्यंत मासेमारी बंद असते, पण असं असलं तरी काही स्थानिक मच्छीमार जे असतात ते समुद्रामध्ये मासेमारीसाठी जात येत असतात आणि त्यांना देखील काळजी घेण्याचं किनारपट्टी भागातल्या नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. मागच्या 4 दिवसांपासून कोकणात किंवा ratnagiri जिल्ह्यामध्ये पावसानं विश्रांती घेतलेली आहे. अधूनमधून काही वेळेला पावसाच्या जोरदार सरी ज्या आहेत त्या बरसत आहेत, पण सध्याचं वातावरण बघितलं तर किनारपट्टी भागामध्ये वाऱ्याचा वेग आहे आणि कधी कधी रिमझिम बरसणारा पाऊस किंवा सरी ह्या जोरदार बरसताना आपल्याला दिसत आहेत. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, Ratnagiri.